yawal शहरातील वाणी गल्लीमध्ये अंडरग्राऊंड गटारी बांधण्यात आल्या होत्या. मात्र या गटारी काही ठिकाणी नादुरुस्त झाल्या आहे आणि भर रस्त्यात त्यात खड्डे पडले आहे. परिणामी सध्या पावसाळ्याचे दिवस असून रात्री अपरात्री या खड्ड्यात पडून मोठी दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. तेव्हा येथील गटारी दुरुस्त करण्यात यावी अशी मागणी दिनांक 16 june सोमवार रोजी दुपारी 2 वाजता या भागातील नागरिकांनी केली आहे. येथील ही समस्या तातडीने नगरपालिकेने सोडवावी अशी मागणी आहे.
yawal नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन 1884 पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता 5वी ते 10वी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता 11वी ते 12वी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता 5वी ते इयत्ता 10वी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता 5वी ते इयत्ता 8वी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता 5वी ते 12वी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज CCTV यंत्रणा. PM Shri योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor APJ Abdul Kalam science and technology विभाग. इयत्ता 9वी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता 10वी, इयत्ता 12वी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व NMMS या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील PM Shri योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क: मुख्याध्यापक व कार्यालय, PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक 02585261247.
yawal शहरात वाणी गल्ली आहे. या वाणी गल्लीमध्ये नगर परिषद yawal यांच्या वतीने अंडरग्राऊंड गटारी बांधण्यात आल्या होत्या. मात्र या गटारीत काही ठिकाणी भगदाड पडले आहे. अंडरग्राऊंड गटारीत मध्यरस्त्यात खड्डे पडल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना अडचण निर्माण होत आहे. दरम्यान आता पावसाळा आहे आणि रात्री अपरात्री कोणी या खड्ड्यात पडून दुर्घटना होण्याची भीती आहे. तेव्हा येथील समस्या सोडवण्यात यावी अशी मागणी या भागातील नागरिक अजय गढे, मुकुंदा भार्गव, चंद्रकांत कुलकर्णी, चंद्रकांत वाणी सह आदींच्या वतीने करण्यात आली आहे. तर या संदर्भात येथील समस्या कशा पद्धतीने सोडवण्यात येईल याची माहिती जाणून घेण्याकरिता नगरपालिकेशी संपर्क करण्यात आला, मात्र नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क होऊ शकला नाही.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
Yawal येथील प्रभाग क्रमांक 7मधील वाणी गल्लीतील रहिवासी आपणास कळवू इच्छितो की रस्त्याच्या मध्यभागी भुयारी गटर वाणी गल्लीत असल्याने त्या सदर गटारीचे गेल्या काही महिन्यापूर्वी ब्लॉकेज काढून गटारीचे नवीन बांधकाम करण्यात आले, परंतु हे बांधकाम अत्यंत निकृष्टीचे करण्यात आले होते. सदर गटारीवर सिमेंट कॉन्क्रीटचे ओतीव धाबे न टाकता गटारीवर अत्यंत निकृष्ट प्रतीच्या फरशा ठेवून त्यावर सिमेंट, रेती व खडीचा बारीक स्तर टाकून गटार झाकण्याचे काम करण्यात आले आहे. परंतु काही दिवसातच गटारीवर सिमेंट, रेती व खडीचा स्तर निघून गटारीवरील फरशा फुटण्यास सुरुवात झाली. आता ह्या फरशा जागोजागी फुटून गटार पुन्हा ब्लॉकेज होत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू होत असल्याने गटारीचे पावसाचे व नागरिकांच्या घरातील सांडपाणी तुंबत असून परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. सदर गटारीत पाणी तुंबून असल्यामुळे डासांची उत्पत्ती होऊन डेंग्यू, मलेरिया, कोरोना विषाणू यासारख्या महाभयंकर रोगांची उत्पत्ती होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. तसेच वाणी गल्लीतील आजूबाजूच्या परिसरातील मुख्य रस्ते हे महाशय मुख्याधिकारी yawal नगरपालिका yawal यांनी लक्ष घालून सदर गटारीचे बांधकाम लवकरात लवकर करण्याची विनंती आम्ही सर्व वाणी गल्लीतील रहिवासी करीत आहोत. जर याच्याने काही नुकसान झाल्यास त्यास yawal नगरपालिका जबाबदार राहील, याची नोंद घ्यावी.
वाणी गल्लीचा गटरचा काय विषय आहे?
वाणी गल्लीतील वार्ड क्रमांक 7मधील मोकळ्या गटारी आहे, त्या ठिकाणी मोठा apghat होण्याची शक्यता आहे. तरी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्याकडे लक्ष देऊन तातडीने ते गटार दुरुस्त करण्याची विनंती आहे. आम्ही yawal ward क्रमांक 7मधील रहिवासी या गटारीची मागणी करत आहे की दुरुस्त करून मिळावी, ही नम्र विनंती.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah Tour and Travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah Tours and Travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.